श्रद्धा इंग्लिश मेडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गांधी मेमोरियल हॉल, माणगाव येथे स्कूलच्या संस्थापिका श्रीमती बिजाक्षी उर्फ हेगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले होते. सदर वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलचे विश्वस्त माननीय नरसू पाटील, सौ शलाका केदार गांधी, श्री म्हात्रे सर, डॉक्टर आरिफ पागरकर, माजी पंचायत समिती सभापती शुभांगी साबळे, अंकिता साबळे, डॉक्टर वाज मॅडम, पत्रकार उत्तम तांबे, ऑडिटर संदीप जाधव या मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्कूलचे विश्वस्त माननीय नरसू पाटील व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून व श्रीफळ वाढवून तसेच गांधी मेमोरियल हॉलचे संस्थापक कैलासवासी जयंत गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सदर वार्षिक स्नेहसंमेलनाला उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचे स्कूलतर्फे शाल व श्रीफळ अर्पण करून सन्मानपूर्वक स्वागत केले. तसेच श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलच्या कलागुण कौशल्यपूर्ण गुणवंत विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह अर्पण करून गौरविण्यात आले. स्कूलच्या संस्थापिका बिजाक्षी रॉय मॅडम यांनी आपले प्रास्ताविकापर मनोगत व्यक्त करून उपस्थित मान्यवरांचे व पालकवर्ग व विद्यार्थ्यांचे मनोभावे शब्दसुमनांनी स्वागत केले. माणगाव शहरातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणारे स्कूल म्हणजे श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूल. या स्कूलचे विद्यार्थी प्रगतीपथावर आहेत. दरवर्षी दहावीचा निकाल शंभर टक्के लागत असतो. हेगडे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली या स्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षेत्रात गरुडझेप घेतली आहे. माणगाव शहरातच नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये हे स्कूल नामांकित झाले आहे. ह्या स्कूलच्या संस्थापिका हेगडे मॅडम व सर्व शिक्षक यांना हे सर्व श्रेय जात आहे. या स्कूलची प्रगती पाहता हे स्कूल वातानुकूलित होणे आवश्यक आहे. या स्कूलची माणगाव शहरांमध्ये भव्य इमारत उभारणे हा माझा संकल्प आहे. त्या इमारतीमध्ये विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधा उपलब्ध असतील अशी सुसज्ज व अभ्यासू परिपूर्ण इमारत असेल, त्याकरिता पालकवर्गाचे सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे, असे श्रद्धे व ध्येयपूर्वक स्कूलचे विश्वस्त नरसू पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आपली नेत्रदीपक अदाकारी प्रदर्शित करून सर्व उपस्थितांचे मन मोहित केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अपेक्षा शेट्टी मॅडम, सुषमा विचारे मॅडम यांनी केले होते. शेवटी स्कूलच्या व्यवस्थापिका सुवर्णा जाधव मॅडम यांनी उपस्थित मान्यवर, पालकवर्ग व विद्यार्थी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.